उपाय केला विवाह झाला या मालिकेतली पासष्टावी व्हिडिओ आज आपण पाहतात. मी सांगितलेल्या उपायाने पाठीमागच्या चित्रामध्ये दिसत आहेत वधूवर यांचा विवाह मागच्या वर्षी मार्च दोन हजार तेवीसमध्ये झाला. त्यांच्या त्यांचा विवाह म्हणजे या मुलाच्याकडनं मला विचारणा झाली होती की काय उपाय करावा लागेल. मी त्यांना उपाय सांगितला. तो उपाय होता अथर्वशीर्ष अभिषेक आणि त्यांना सांगितल्याप्रमाणे वधू त्यांना मिळाली आणि त्यांनी तो उपाय स्वतः केला आणि त्यांचा त्याप्रमाणे विवाह झाला असं या मुलाच्या आईने मला फोटो पाठवून कळवलं आहे. आपण हा फोटो पाहूया. या पद्धतीने जन्मकुंडलीमध्ये जे काही दोष असतील ते दूर करण्यासाठी काही वेळेला सोपे, काही वेळेला थोडेसे कठीण उपाय करावे लागतात. परंतु आज पासष्टाव्या व्हिडिओच्या निमित्ताने सांगतो की कुठल्याही योगामध्ये विवाह निश्चित होतो. आपण असा अनुभव घेऊन बघा. धन्यवाद.
ग्लास क्लीन करायचं ना.